हे काय रे?
हाय बहिणींनो, भावांनो, चला पटापटा या लाईव्हला आपल्या. चला लवकर लवकर. जय भीम सर्वांना. तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असतात. पाऊस पडतोय का तुमच्या इकडं?
पण घे ग.
हाय सर्वांना, बोला.
हे आल्याचं पट्टी, आल्याचं पट्टी ही वाटत हो. कोणची साडी हीच आहे.
चला पटापटा या आपल्या लाईव्हला, लवकर लवकर अर्चना ताईच्या लाईव्हला या.
नाही, हा तुझी नवीन लगेच दिसतंय.
जेवण झाले का तुमचे सर्वांचे? आमचे जेवण झालेत, आमचे जेवण झालेत म्हणूनच बसलो, म्हणलं थोडं आपल्या फॅमिलीला बोलू.
मला आल्याचं नवीन आहे ना.
चांगले
ते बाकी ठेव.
चला युट्यूब फॅमिली पटापटा या लाईव्हला. झोपली फॅमिली. आज रविवार आहे ना, बंद करा. नाही येणार बंद. त्याचा टाइम होता आता दोनचाच होता बा. अडीच वाजले. हाय युट्यूब फॅमिली, चला आपल्या लाईव्हला पटापट. जेवण झाले का तुमचे सर्वांचे? काय चाललंय? पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? आमच्या इकडं आज पाऊस नाहीये, आज ऊन पडलंय. आज रविवार आहे ना.
ओय.
युट्यूब फॅमिली चला पटापट या लाईव्हला.
जेवण झाले असतील सर्वांचे, आता तीन वाजायला लागले. आणि सर्वांनी प्लीज कमेंट मला मराठीतच करा, हिंदीतून बी करू नका.
इथून भाग वाकडा आहे.
जय भीम सर्वांना, जय शिवराय, जय लहूजी. काय चाललंय? पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? चला या लवकर लवकर, आपला व्हिडिओ कुठपर्यंत जातो आपण बघू. आणि नवीन असतात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि प्लीज तुम्ही ना मला इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मला इंग्लिश समजत नाही. सर्वांनी मला मराठीतच कमेंट करा. भावांनो बहिणींनो, तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असतात आणि मी पण मस्त आहे. हाय सर्वांना, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
बोलले.
म्हणलं आज बहीण भावाला बोलावात, आज रविवार आहे, सर्वांना सुट्ट्या असतात. बहिणींनो भावांनो चला या पटापटा लाईव्हला. कमेंट कमेंट प्लीज तुम्ही मराठीतूनच करा. मला मला इंग्लिश इंग्लिश समजत नाही आणि मी तुम्हाला काही रिप्लाय देऊ शकत नाही. मग मला मराठी समजते, मला मराठीतच कमेंट करा. भावांनो बहिणींनो सर्वांना खरंच प्लीज सांगते मी, मला फक्त मराठीत कमेंट करा. आपल्या ह्या ताईला सपोर्ट करा. व्हिडिओ रोज व्हिडिओ अपलोड करते मी. माझ्या व्हिडिओला व्ह्यूज तर येतात पाच हजार सहा हजार, पण लाईक करत नाही.
दुसऱ्या
कमेंट तरी मराठी इंग्लिश मध्ये आली. चला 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 लवकर या. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? आणि माझा व्हिडिओ कुठून कुठून बघतायत,
कुठपर्यंत?
कुठपर्यंत माझा लाईव्ह चालू आहे ते मला पण कळेल.
हाय ताई. हाय ताई, नमस्कार. कशी आहे?
मी ठीक आहे दादा, तुम्ही कशा आहात? दादा मला मराठीतून कमेंट करा, मला इंग्लिश मध्ये समजत नाही. प्लीज मला सर्वांनी मराठीतच कमेंट करा, कारण मला इंग्लिश इंग्लिश समजत नाही.
हा,
सर्व भावा बहिणींना विनंती करते की मला मराठी
माझ्या युट्यूबच्या सर्व फॅमिलीला विनंती करून सांगते की मला फक्त आणि फक्त मराठीतच कमेंट करा. मी बार बार तेच शब्द का बोलते, कारण तुम्ही मला जे विचारता तसं मी मराठीमध्येच तुम्हाला रिप्लाय देईन, कारण मला इंग्लिश समजत नाही. चला चला पटापटा या.
संजय संजय बाय बाय.
ताई आपण कुठून? दादा मी जालन्यातून बोलते, बोला बोला. चला बहिणीनो भावांनो पटापट या. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
युट्यूबवर.
मी खूप दिवसापासून युट्यूबवर मेहनत करत आहे, मला तुमचा प्रतिसाद भेटतच नाहीये. का तुम्हाला या ताईचे व्हिडिओ आवडत नाहीत का? माझे व्हिडिओ बरोबर नसतात ते पण सांगा. म्हणजे काय अजून काय, मी माझ्या सगळं जे जीवनात घडतंय मी ते सगळं तुम्हाला दाखवतेच आहे व्हिडिओ मध्ये. चला पटापटा या आपल्या लाईव्हला. बहिणीनो भावांनो चला चला लवकर. आज तुम्हाला सर्वांना सुट्ट्या असत्या म्हणूनच खास मी आले तुमच्यासाठी लाईव्हला बोलाय बोलण्यासाठी. मला लाईव्हला यायचं पण माहित नाही खरं तर. Thank you शेतकरी,
धन्यवाद.
धन्यवाद दादा. बहिणीनो भावांनो जेवण झाले का तुमचे सर्वांचे? आणि तुमच्या इकडं कुठे कुठे पाऊस पडतोय? आमच्या इकडे आज सकाळपासून पाऊस नाही चालू, ऊन पडलंय.
आ
हा?
परी परिठाणा परिठाणा परिठा.
आणि परत पुन्हा मी सांगते, मला इंग्लिश मध्ये कमेंट करू नका, मला फक्त मराठीतच कमेंट करा. मला मराठी समजते आणि मी तुम्ही जे बोलता ते मी तुम्हाला रिप्लाय पण देऊ शकते. इंग्लिश मध्ये मला समजत नाही. तर तुम्हाला सर्वांना विनंती करून सांगते की दादांनो आणि बहिणींनो सगळ्यांनी मला मराठीतच कमेंट करा. बाकी तुमचे काय चाललंय, काय हालचाल आहे, जेवण वगैरे झाले का?
मामा
बाकी सर्वांच्या तब्येती कशा आहेत?
माझ्या शेतकरी भावांच्या इथं पाऊस आहे का?
माझ्या शेतकरी भावांच्या इकडे पाऊस आहे का? त्यांची काय हालचाल आहे?
आता बघा.
कारण आता पाण्या पावसाचे दिवस आहेत, तर बहिणीनो भावांनो तुमच्या तब्येतीची पण काळजी घ्या. चला चला लवकर या लाईव्हला.
बहिणीनो भावांनो चला पटापटा या लाईव्हला. बोला पटापटा या लवकर चला. जेवण वगैरे झाले नसते ते जेवण करून पट पटकन लाईव्हला या आपल्या. युट्यूब फॅमिली चला पटापट या. माझी सगळी युट्यूब फॅमिली माझ्या लाईव्हला आले पाहिजे पटापट. चला युट्यूब फॅमिली या लाईव्हला आपल्या. काय चाललंय बाकी सर्वांचं? आज रविवारची सुट्टी असत सर्व बहीण भावाला. बोला बहिणीनो भावानो बोला, या लवकर लवकर चला पटापट या, पटापट या चला. मला पण कळत ना माझा लाईव्ह कुठपर्यंत चाललाय. जेवण झाले का तुमचे? आमचे व्हिडिओ इंस्टाग्राम युट्यूब वर कोण कोण बघताय? काय चाललंय बाकी सर्वांचं? चला लवकर लवकर लाईव्हला या आपल्या. मी नवीन आहे, मला काही जास्त समजत नाही लाईव्हचं. मी पहिल्यांदाच लाईव्हला आलेला आहे, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे दोन दिवसापासून लाईव्हला येते. तर तुम्ही सर्व सर्वांनी पटापट आपल्या लाईव्हला या.
इंस्टाग्राम, फेसबुक कोण कोण चालवते असं काय विचारत.
इंस्टाग्राम फेसबुक कोण कोण चालवतंय आपल्या पण आयडीला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला बहिणीनो भावांनो, पटापट या. आपल्या व्हिडिओला पण लाईक करा आणि माझे व्हिडिओ कसे असतात कमेंट मध्ये पण मला नक्की सांगा. इंस्टाग्राम इंस्टाग्रामला पण मला फॉलो करा, फेसबुकला पण करा. बाकी सर्वांचं काय चाललंय? तुमचे मुलं बाळ कसे आहेत? तुम्ही सर्व कशा आहात? तुमच्या फॅमिली कशा आहेत? सर्वांनी सांगा. जेवण बिवणं झाले का नाही? आमचे जेवण झालेत, आम्ही जेवण करूनच बसलो. म्हणलं थोडस आज रविवार आहे तर आपल्या युट्यूब फॅमिलीला बोलावात, तर युट्यूब फॅमिली काय यायला तयारच नाही. चला लवकर लवकर या लाईव्हला. आपल्या
लाईव्हला लाईक करा.
आपल्या लाईव्हला पण लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. पटापट ह्या ताईला सपोर्ट करा. सगळं जेवण करायला गेलेत वाटतं युट्यूब फॅमिली. लवकर लवकर या आपल्या लाईव्हला पटापट. सर्वांच्या तब्येती कशा आहेत? <laughs> बोलता बोलताच मी तुम्ही भुचकळायला लागले. काही चुकला असेल तर मला माफ करा, कारण मी नवीनच आले लाईव्हला. बोला बहिणीनो भावानो, तुम्ही सर्व कसे आहात?
तुम्ही तर थोड्या कवा
काय चाललंय तुमचं? बाकी जेवण झाले का?
तिथं
तुमची काय हालचाल आहे? तुमची फॅमिली कशी आहे?
थोड्या
तुम्ही सर्व कसे आहात? आणि माझे शेतकरी भाऊ पण कसे आहेत?
नाही नाही
चला चला या लवकर.
का दार नको लावा, मी येणार आहे.
आता लाईव्ह.
ओय आ
आणि आपल्या लाईव्हच्या व्हिडिओला पण लाईक करा
हम्म.
आणि आपले व्हिडिओ पण पूर्णपणे बघत जा. काय झालं?
लाईव्ह स्टॉप आहे.
हा,
झालं.
नेट चलत नसेल.
वायफाय असेल.
होय.
युट्यूब फॅमिली, युट्यूब फॅमिली, चला या लवकर.
काय?
आराम करायला आलो का? चला चला लवकर या, लवकर या. लय काय खूप सारं बोलायचं मला तुम्हाला युट्यूब फॅमिलीला. या पटापटा. <laughs> युट्यूब फॅमिली, बहिणीनो भावानो, चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हला. आणि आमचे व्हिडिओ कसे असतात ते पण सांगा कमेंट मध्ये. ए गप.
लाईव्ह लाईक करा.
आणि आमचे लाईव्ह पण लाईक करा. पण आधी तुम्ही सर्व पटापट या लाईव्हला. चला लवकर. ही बहीण तुमची वाट बघायला लागली किती वेळपासून. पटापट या लाईव्हला.
होय होय होय. मला हात धुतले साबणीने, जेवण करू आता.
चला बहिणींनो भावांनो या पटापट. जेवण झाले का तुमचे सर्वांचे? आमचे जेवण झाले. आता प्रज्ञा बसली जेवायला. आणि सर्वांनी मला मराठीत कमेंट करा, इंग्लिश मध्ये करू नका. बोला काय चाललंय बाकी? तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असतात आणि मी पण तुमच्या आशीर्वादाने मस्त आहे. आपल्या लाईव्हच्या व्हिडिओला पण लाईक करा. बहिणींनो भावांनो, जेवण झाले का तुमचे? काय चाललंय तुमचं सर्वांचं? पाऊस वगैरे आहे का? आमच्या इकडे आज पाऊस नाहीये.
हाय सर्वांना, लवकर लवकर या लाईव्हला. चला बहिणीनो भावांनो या पटापट. जेवण झाले का तुमचे? आमचे जेवण झाले, आम्ही जेवण करून बसतो आता. तर काय चाललंय बाकी सर्वांचं? तुमच्या तब्येती वगैरे ठीक आहेत ना?
बाबा टीव्ही लाव ना.
चला चला लवकर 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 या लाईव्हला आपल्या. किती वेळपासून वाट बघते मी, एक पण बहिणी येईना ना भाऊ येईना.